रिकामपणा आला ते आता मग.
काय?
या इकडे या जरा या.
हॅलो.
इथं काय माणूस अंगावर नाही.
हा, आभाळ उठलं का?
पाणी येते.
कुठल्या?
पाणी पडायला हो, ते पाय आला हो.
आणि काल असंच होतं उलूस, तुम्हाला सांगतो ना, असं पडलं रप रप रप.
पाणी जर नाही आला ना शर्ट तुम्ही तुला.
होय, नाही हो, काल हे तर लय काल काहीच नव्हतं होतं का?
संध्याकाळी नाही. आता येते इकडे पाय पाय पाणी किती पडायला हे पाय, कुठं पाणी आला पाय.
काल एवढं काहीच नव्हतं.
खरंच खरंच.
उचल ना ते.
काल काहीच नव्हतं हो.
आपण काल उलूस होता, काहीच नव्हतं का?
आपल्याला काय अडचण नाही पाण्याची.
त्याच्यामुळे मी तुम्हाला काय म्हणलं, हे पत्रात घेतल्यावर काही करता येते माणसाला.
हो ना.
बरोबर आहे, ते डबल चुला उचलाय बेकार.
नाही, हे उघडत नाही का मग? हे नाही उघडत.
हे उघडत नाही आणि ते लॉक केलं.
ते नाही उघडत चालतं म्हणजे ते फरक पडतो ना.
ते काय करता
एक तर आपल्या काड्या हातून घेताय तशा.
कुठं रे
हो.
या हे सगळं मुगाचं, तुरीचं, सोयाबीनचं गज
नाही, काड्या आत गेल्या की जमते हो दाजी.
5,000 मग मागून कुठं दिलं ना आपण?
काय करता 5,000?
वाकतच्या 1000 रुपये द्यायला मुगाचं कुठं 8 टाकायलाच खर्च आला.
हा. हो ना.
बाकीचा वेगळा.
पैसा का पैसा लागते हो.
नाही, 15 नाही, पण 20,000 घ्यावं ना. मग
आह.
तुरीचं दोन गाड्या कुठं बी समजा, सोयाबीनचं दोन गाड्या आहे. अडीच तीन गाड्या, पाच सहा गाड्या कुठं का?
हो ना, कुटार भक्कम आहे.
मग खराब होत नाही काय?
कुटार काय
त्याला किडा नसते लागत.
त्याला काय ते पाणी थोडं
राम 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 राम, या जेवायला.
हो, पाहुणे जेवायला या हो.
ज्ञान दुसरा.
पलीकडे घाला, पलीकडे खराब काम करा गिलास पाणी कम कम पडते पलीकडे घाला. या काढीन जायला लागतं.
पाणी थंड आहे का? आपलं फिल्टरचं काम पाणी तरी नाही. काय बाबा, फिल्टरचं कॅनचं तरी पण वाटत बाबा, गावात केलं कोणी इतकं भारी. फिल्टरच्या पाण्याचं आहे का नाही का? विहिरीचं पाणी भरतात. या विहिरीचं पाणी.
तशी दिली.
दिली. नाही इकडे इकत नाही.
विकत नाही, तशीच दिली.
सांभाळायला दिली असेल हो.
नाही नाही, तिला सोय होती, ते वाटलं बस.
सांभाळायला दिली असेल.
आणली असेल हो, देत नाही का रोटी?
देईल कसं ते?
काय दिलं हो पाहुणे?
दिली काय?
कारवड दिली दे ना.
दिली दिली.
मला लय कटाळा यायला ते अरे रोजच्या रोज.
चाराच किती लागते हो तिला?
अहो, रोज अन्न भागेन पण.
कोण होय?
रोज कोणा त्याच्यात नाही.
आणला की 2-3 दिवस ताण नसते.
बसल कोण मोठे?
कोणाची?
शिळा चारा खात नाहीत ना ढोऱ्या तिचा.
कोण?
मोठ्यावर कोण बसल?
कोणाची गोष्ट आहे?
होते.
ए दा, अरे भाकर पलटी कर.
आता आता काय मोबाईल रे लेकरासारखा.